संजय गांधी निराधार समिती भुदरगड सदस्यपदी आमदार प्रकाश आबिटकर गटाच्या माजी ग्रामपंचायत सदस्या सौ स्मिता अजित चौगले, श्री पांडुरंग कांबळे उर्फ पी के यांची निवड करण्यात आली. शुभेच्छुक गारगोटी शहर आमदार प्रकाश आबिटकर प्रेमी.
महाराजांना देणार म्हणजे पाठिंबा तुमचा.
नाही, मी तुम्ही जर विचार केला तर मी आता कुठल्याही पक्षाशी अटॅच नाही आहे आणि मी कोल्हापूरच्या लोकसभेच्या रिंगणात अजून एक्झिट घेतलेली नाही आहे. मी कोल्हापूर लोकसभेच्या रिंगणामध्ये असणार आहे. ती कशा पद्धतीनं असणार आहे त्याचं मला वाटतं थोडं त्याला अजून मला वाटतं खुला करून अजून पाणी बरंच जायचं आहे, अजून महायुतीची उमेदवारी जाहीर व्हायची आहे, त्याच्यानंतर मला विचार करावा लागेल. पण मी शंभर टक्के कोल्हापूरच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये असणार आहे. पण कशा पद्धतीने असणार आहे, कुठल्या गटाचा किंवा पक्षाचा मला सपोर्ट असेल याला थोडेफार आठ ते दहा दिवस त्याच्यामध्ये जातील आणि ज्या पद्धतीनं मला ही कॉन्क्रीट माहिती ज्यावेळी असेल त्यावेळी आपल्या सगळ्यांशी मी शंभर टक्के बोलेन आणि तो शंभर टक्के आपल्याशी शेअर करेन. एवढंच महत्त्वाचं मला मला वाटतं याच्यात सांगावंसं वाटतं.
तु तुम्हाला इतर कोणी ऑफर दिली कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ ते स्वीकारणार का? म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडी सोडून आणि कुणी ऑफर दिली?
साहेब, मला वाटतं जवळपास एक तीन चार पक्षांनी मला ऑलरेडी त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट केलेला आहे. मी त्यांचं नाव डिस्क्लोज करू शकत नाही या सेकंदाला. आणि ज्या पद्धतीनं माझा माझी आत्तापर्यंत झालेली लोकांपर्यंतची पोहोच, युवा वर्गामध्ये असणारा माझ्या माझ्या नावासाठी असलेला आग्रह आणि माझ्या बाहेर देशातलं जे शिक्षण आहे त्याच्यामध्ये मी कोल्हापूरला एक वेगळ्या विचारानं पुढं आणण्याची असणारी तिसऱ्या पर्यायाची असणारी गरज ओळखून मला वाटतं मी एक जागृत नागरिक या माध्यमातून मला तो तिसरा पर्याय देणं मला वाटतं महत्त्वाचं आहे. आणि त्या माध्यमातून जे आत्ता माझ्या मी दोन तीन दिवसासाठी ह्या हातकलंगच्या विषयामुळे हा माझा विषय थांबवला होता, कारण तो आदर मला देणं माझं प्रा प्रार्थनीय होतं, त्या पद्धतीने मी केलेलं आहे. आणि माझं उद्यापासून दौरे परत सुरू होतील. मला वाटतं या बरोबर आत्तापासून एक वाजल्यापासून आत्ता कोल्हापूरमध्ये माझ्या जवळपास पन्नास साठ लोकांची माझी टीम ऑलरेडी ॲक्टिव्हेट झालेली आहे आणि ते घरोघरी जायला सुरुवात झालेली आहे.
म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती ही जर सोडली तर ती तुम्हाला जे तीन चार पक्षांनी सपोर्ट देणार होते तेवढी दमदार आहेत का त्या तुलनेत?
साहेब, पक्षापेक्षा मी कोल्हापूरच्या जनतेवर विश्वास ठेवतो. कोल्हापूरची जनता ही क्रांती क्रांतीमध्ये बिलीव्ह करणारी आहे, स्वाभिमानी आहे. पंधरा दिवसात ते ठरवतात की कुठला आमदार व्हायचा किंवा खासदार व्हायची प्रचिती ऑलरेडी आलेली आहे. त्यामुळे प्रश्न असा राहतो की कोल्हापूरच्या जनतेला काय पाहिजे आहे. पक्ष हा बाजूला राहतो, फक्त लोक कोल्हापूरची जनता नेहमी विचार करते की स्वाभिमानी आणि कोल्हापूरला न्याय देणारा, कामातून असणारा, लोकांच्या फोनवर अवेलेबल असणारा. आता कुठेही तुम्ही मला इथं बसलेल्या लोकांमध्ये शंभर लोकांच्या मध्ये मला विचारलं की चेतन नारकेंचा तुमच्याकडे नंबर आहे का, तर तुम्ही दोन मिनिटात सांगू शकाल की माझ्याकडे नंबर आहे. असं मी बाकीच्या कार्यकर्त्यांमध्ये बोलणं किंवा हे माझं उचित नाही. त्यामुळे प्रत्येकाला आपापली बाजू मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. त्यामुळे मी सगळ्यांच्यापर्यंत पोचतोय, पोचलेलो आहे. आणि याच्या पुढं कोल्हापूर जनतेच्या माध्यमातून हा जनता माझा हाच पक्ष आहे असं मी धरून पुढे निघालेलो आहे.
शिवसेनेचे उद्धवसाठी जर थांबा म्हणले तर त्यांचं ऐकणार आहे का नाही तुम्ही?
साहेब, माझ्यावर त्यांचं प्रेम आहे, विश्वास आहे. मला वाटतं माझी भूमिका ज्यावेळी कॉन्क्रीट होईल त्यावेळी त्यांच्याशी मी शंभर टक्के शेअर करेन. त्यांचा माझा शंभर टक्के अधिकार आहे आणि मी त्यांच्या शेअर झाल्यानंतर त्यांची जी भूमिका असेल त्याचा मी शंभर टक्के विचार करेन.
बरं, कोल्हापूर.
म्हणजे तुमची बंडखोरीच असेल.
साहेब, मी कुठल्या पक्षाचा नाही आहे, माझी बंडखोरी नाही आहे की मी मी आता कुठल्या पक्षाशी अटॅच नाही आहे, माझ्या कुठल्याही पक्षाचा प्रवेश नाही आहे, त्यामुळे मी बंडखोरी हा शब्द मला लागू होत नाही.
नाही, बरोबर.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.